नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकी यांची ओमनी गाडी आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे, पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चौसष्ट हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस एल पी जीवरती गाडी आहे. आर सी बुकवर त्याची नोंद याची आहे. चारही टायर्स गाडीला ऐंशी टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पन्नास हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकता. यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ते प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही ते जाऊन व्हिजिट करू शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून नेक्स्ट आपल्याला ओमनी गाडी आलेली आहे. दोन हजार अठराचं मॉडेल आहे. आठव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे चोपन्न हजार किलोमीटर. गाडीला इन्शुरन्स व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये आहेत. गाडीला एल पी जी गॅस नाही आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेली तीन लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, डिस्प्लेवरती जो नंबर दिला असतो याच्यावरतीच जर संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशाच पद्धती व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे लेटेस्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड होऊन जातील. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला नेक्स्ट गाडी आलेली आहे मारुती सुझुकी वाल्यांची अल्टो गाडी आहे. एल एक्स आयमध्ये आहे. दोन हजार बाराचा मॉडेल आहे. पाचव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख पंधरा हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. Petrol plus C N G company fitting आहे. आर सी बुकवर नोंद आहे याची. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीला ए सी आहे. पुढचे दोन पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे दोन लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्याचवरती तुम्ही संपर्क करा, अन्यथा तुम्हाला इतर कोणतीही माहिती मिळणार नाही. तर जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मारुती सुझुकीवाल्यांची नेक्स्ट आपल्याकडे ओमनी आलेली आहे थर्ड नंबरला. पेट्रोल प्लस सी एन जीवरती आहे. दोन हजार दहाचं मॉडेल आहे. सहाव्या महिन्यातील सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. रनिंग झालेला आहे ऐंशी हजार किलोमीटर. व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख चाळीस हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर याचा चेंज असणार आहे. नंबर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर झिरो नऊ एकाहत्तर चौऱ्याहत्तर सत्याऐंशी नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे फियाटवाल्यांची पिंटो गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती आहे. दोन हजार अकराचा मॉडेल आहे. के त्रेपन्न पी शहाण्णव चव्वेचाळीस गाडीचा नंबर आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केली एक लाख पस्तीस हजार रुपये ओनली. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे पुणे येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर सेमच असणार आहे, सत्याहत्तर बावीस झिरो दोन एक्क्याण्णव अकरा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. यासोबत आपण तुम्ही जर गाड्यांचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल, जर तुम्ही डीलर असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याच्यावरती बरेच पार्टिसिपंट जॉईन झाले आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर नक्कीच तुम्ही सुद्धा जॉईन व्हा. फक्त डीलर असणाऱ्यांनी जॉईन व्हावे, इतर कोणी जॉईन होऊ नये. मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी एट हंड्रेड एल एक्स आयमध्ये आहे. मॉडेल दोन हजार चौदाच आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे त्र्याऐंशी हजार kilometre. Petrol plus C N G R C register आहे गाडीला. गाडीला चिल्ड ए सी आहे. दोन पॉवर विंडो आहेत. चारी टायर गाडीला न्यू ब्रँड बसवलेला आहे. इन्शुरन्स गाडीचा संपलेला आहे. पासिंग पासिंगच असणार आहे. दोन हजार एम एच आठ पासिंग आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सचिन सर यांचं नाव आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला. ज्यांना गाडी आवडलेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला रोज डेली सकाळी आठ वाजता अशाच पद्धतीने व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे चेवरल चेवरलेटवाल्यांची चेवरलेटवाल्यांची स्पार्क गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती आहे. दोन हजार अकराचं मॉडेल आहे. गाडीला चिल्ड ए सी आहे. टायर न्यू घातलेला आहे. गाडीचे स्मूथ इंजिन आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. गाडीची सेकंड की अवेलेबल नाही, एकच की अवेलेबल आहे. न्यू सीट कुशन गाडीला गाडीला आहेत. नो एनी वर्कमध्ये गाडी. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पंचेचाळीस हजार रुपये. सायलेंटली निगोशिएबल केले जाईल. यांचा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सेमच, सचिन सर यांचं नाव आहे, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकतीस पन्नास पन्नास हा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडलेली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटून नका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.